उन्हाळा आला की आपण वाळवणीचे पदार्थ आणि वर्षभर साठवणीसाठी मसाले बनवत असतो.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. उन्हाळ्यामध्ये उष्णतेचं तापमान वाढल्यामुळे गरमी होते, कधीकधी उष्णतेचा त्रासही होतो आपल्याला, त्यामुळे आपण काहीतरी थंड पेय पितो, जसं लिंबू सरबत, लस्सी किंवा काही ज्यूस. आणि इथे मी वाटीमध्ये एक चमचा सब्जा घेतलेला आहे, तर हा आपण लिंबू सरबतमध्ये किंवा कोणत्याही सरबतमध्ये ज्यूसमध्ये टाकू शकतो, यामध्ये खूप थंडावा असतो. आणि आज मी कोकम सरबत बनवते, तर हे कोकम सिरप मी एक किलोचं मार्केटमधून घेऊन आली, किराणा स्टोअरमध्ये किंवा मॉलमध्ये मिळून जाईल, फक्त एकशे ऐंशी रुपयाला एक किलो. तर याचं सरबत आहे ना खूप भारी लागतं आणि मी पाहुणे आल्यानंतर बनवते किंवा मग दुपारच्या वेळेला गरम झालं ना त्यावेळेस पण बनवते. जेवल्यानंतर पण प्यायला खूप चांगलं आहे, जेवण पण केल्यानंतर पचतं आणि शरीराला थंडावा देणारं हे सरबत खूप सोप्या पद्धतीमध्ये बनवता येतं. एक कप जर तुम्ही कोकम सिरप घेतलं ना तर त्याला आहे ना चार ग्लास पाणी टाकायचं, म्हणजे जसं तुम्हाला गोड पाहिजे त्या प्रकारे तुम्ही पाणी टाका आणि त्यानंतर थोडंसं पिऊन बघा, व्यवस्थित टेस्ट लागली तर तशा प्रकारे तुम्ही करू शकता. यामध्ये साखर गूळ घालण्याची गरज नाही आहे किंवा मीठ लिंबू पण टाकू नका, फक्त कोकम सिरप आणि त्यामध्ये तुम्ही सब्जा टाकू शकता, आईसचे तुकडे, बर्फाचे तुकडे टाकू शकता आणि थंडगार हे कोकम सिरप तुम्ही पाहुणे आल्यानंतर त्यांनाही देऊ शकता. तुम्ही हे एकदम पण बनवून फ्रीजमध्ये बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. आता इथे मी ग्लासमध्ये एक एक चमचा सब्जा टाकते आणि त्यामध्ये हे सरबत टाकायचे. चला मस्त कोकम सरबत इथे तयार झालेलं आहे. तर आता मी पिऊन बघते आणि तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान मस्त लागतं हे. मिस्टरांसाठी आणि राहुलसाठी पण मी बनवून ठेवलं, ते दोघे पण बाहेर होते. आज आम्ही काळा मसाला बनवतोय, तर सध्या मसाले बनवण्याचं काम रोजचंच चालू आहे, पण तुम्हाला रोज रोज काही मी दाखवत नाही. म्हटलं चला आज थोडंफार तुम्हाला दाखवते. खोबरं छान असं ब्राऊन रंगावरती भाजून घेतलेलं आहे. तर काळ्या मसाल्यामध्ये कांदा, खोबरं, धनं आणि अठरा प्रकारचे खडे मसाले, लाल सुक्या मिरच्या असतात. मिस्टर पण आलेले होते, त्यांनाही कोकम सरबत दिलं तर त्यांनाही खूप आवडलं. ते पिल्यानंतर अजून आहे का विचारत होते. उन्हातून बाहेरून घरात आल्यानंतर असं थंडगार हातात काहीतरी प्यायला भेटल्यानंतर खरंच खूप भारी वाटतं ना. कूलर पण लावून दिलेलं होतं. चला आता किचनमध्ये पुन्हा आली मी. इथे धनं घेतलेले आहे भाजण्यासाठी, तर हे धनं पण एकदम गावठी गावरान धनं आहे. सध्या तरी रोज मसाल्यांच्या ऑर्डर भरपूर असतात आणि रोजचे ऑर्डर आमचे चालूच आहे मसाल्यांचे. बाराही महिने आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले मिळतात. तुम्हाला कोणाला जर घ्यायचे असले तर स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला काळा मसाला, बाकीचे मसाले कोणत्या रेटमध्ये आहे ते सर्व काही येईल लिस्ट, तर लिस्टप्रमाणे तुम्ही ऑर्डर देऊ शकता आम्हाला आणि चार पाच दिवसामध्ये तुम्हाला तुमचा मसालाही घरपोच मिळेल, त्यात कुरिअर फ्री असेल तुमच्यासाठी.
तर इथे सर्व काही हे खडे मसाले ना आम्ही एकदम स्वच्छ करून घेतो, कारण खडे मसाल्यांमध्ये पण कधी कधी काडी, कचरं, घाण असते. खाद्यपदार्थ बनवताना किंवा मसाले बनवताना खूप जास्त काळजी घेतली जाते. तर दगडफुलामध्ये ना असं साल असतं झाडाच्या सालीसारखं, तर सालीलाच हे दगडफूल येतं, त्यामुळे त्याला साल लटकलेली असते. पण आम्ही ही सर्व काही साल किंवा त्यामध्ये काही लाकडासारखा पार्ट असतो तो सर्व काढून घेतो. धने पण चाळणीने चाळून ते पण छान असे भाजून घेतो. दगडफूल सर्व काही चाळून घेतलं आणि त्यामध्ये ना कडक कडक असा लाकडासारखा पार्ट असतो ना तो सर्व काही काढून घेतला आणि स्वच्छ केलं. त्यानंतर ते मसाल्यामध्ये टाकलं. काही मसाले असतात ना खडे मसाले, ते भाजायचे नसतात, जसं जायपत्री, रामपत्री, हिरवे वेलदोडे ते भाजायचे नसतात. बडीशेप, खसखस किंवा लवंग, मिरे हलके हलके आपण भाजून घ्यायचे. खडे मसाले भाजताना खूप जास्त करपट होईपर्यंत भाजायचे नाही, हलके फुलके भाजायचे, म्हणजे त्यातून आहे ना थोडीशी स्मेल आली की लगेच ते काढून घ्यायचे. बऱ्याच ताईंना मसाला बनवता येत नाही किंवा मग वेळ मिळत नाही कामानिमित्त, जॉबमुळे, तर अशा ताईंसाठी आपल्याकडे सर्व मसाले अवेलेबल आहेत, त्यांनी ऑर्डर देऊ शकता. ज्यांना बनवता येतात त्यांनी नक्कीच बनवा घरी. माझी रेसिपी पण आहे मसाल्यांची सुवर्णास किचन चॅनलवरती, तर तिथे पण तुम्ही सर्व मसाले बघू शकता आणि त्याप्रमाणे करू शकता. आता इथे मी सर्व खडे मसाले चाळून घेतले, खसखस, बडीशेप पण छान मस्त भाजून घेतली.
कोण आलंय आपल्या घरी? नवीन युट्यूबर आलेले आहे. हा,
सर्व युट्यूब फॅमिलीने आमच्या हो ताई सारखंच आमच्यावर पण प्रेम करा, आम्हाला पण सपोर्ट करा.
सपोर्ट करा सर्वांनी. हा
तुमच्या ताकदीमुळेच आम्ही पुढे जाऊ शकतो.
हो, नक्की नक्की.
तेच आपली सपोर्ट सिस्टम आहे.
बरं, ताकदीसाठी तुम्हाला लागलं तर ड्रायफ्रूट लाडू ऑर्डर करा, पण ताकद वाढवा.
खूप कॉमेडी आहे सागर भाऊ. घे ना, खाई ना. आता मग असे लाडू केले आम्ही. आज आम्ही ना ड्रायफ्रूट लाडू पण बनवले.
कमी गेले तुमची सुरुवात कशी आहे?
बटाटा किस पाय आमचा.
नाही ना, व्ह्यूज बघा ना किती, तीनशे आणि काहीतरी झाले.
लॉकर ऐक ना,
अर्चनाचा व्हिडिओ मी टीव्हीवर
तरी कमी
हा म्हणजे
बघत होते आता.
दहा वीस हजार पाहिजे.
हे
हा का?
हा
काही मी नवीनच सुरुवात केली आहे, त्यामुळे ताईने एवढं काही मला बोलता येत नाही, शिकेल त्यांच्याकडूनच हळूहळू.
त्यांनी त्याच्या शिमिट सोडायचं पॅक होईल. अंडा आहे.
अर्चना केस बघ ना आमचा.
हा लय वाईट झालं. आम्ही बटाटे बघायलाच गेलो होतो, घेतले ज्योतीचे.
ए, बटाटे बघायलाच गेलो होतो.
सागर भाऊ आणि अर्चना दोघे पण आले होते, जरा वेळ थांबले आणि आता ते पुन्हा घरी गेले. आता मिस्टरांनी इथे मिरच्या काढलेल्या आहे. पाच किलो मिरचीचा हा काळा मसाला बनवायचा होता, तर इथे हळद पण तळून घेतली तेलामध्ये आणि पाच किलो मिरची अशी भाजून घेते मी. अगदी कमी तेलामध्ये ह्या मिरच्या ना छान अशा भाजून घ्यायच्या, म्हणजे वर्षभर आपला मसाला ना छान टिकतो आणि सुगंधही खूप भारी येतो मसाल्यातून. मसाला कांडप मशीनमध्ये दिला, त्यानंतर मग घरं आवरली. आता स्वयंपाक बनवते, तर आज भरली वांग्याची भाजी बनवते. इथं मी वांगी स्वच्छ धुवून कट करून त्यामध्ये मसाला भरून घेतला आणि लसूण वगैरे सर्व काही सोलून घेतला, तयारी झालेली होती. हा फ्राय कुकर आहे ना खूप छान आहे, यामध्ये कोणतीही भाजी पटकन होते, फक्त एकच शिट्टी करायची. The Indus valley कंपनीकडून मला आलेला आहे, पण याची लिंक मी व्हिडिओमध्ये दिलेली होती मागे, बऱ्याच ताईंनी मला विचारलं. यामधून आहे ना शिट्टी होताना पाणी अजिबात बाहेर येत नाही, तर मला खूप आवडतो हा कुकर आणि स्वयंपाक पण पटकन होतो, घाईच्या टायमिंगला आहे ना पटकन यूज होतो आणि एकच शिट्टीमध्ये भाजी शिजते, गॅस पण वाचतो आपला. चला आता कुकरला झाकण लावून आहे ना एक शिट्टी करून घेईल आणि नंतर शेगडी बंद करेल. वांग्याची भाजी खरंच एकदम मस्त झालेली होती. आता यामध्ये मी शेंगदाणा, तीळ, खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. हेच वाटण मी वांगीमध्ये पण भरलं होतं मसाला आणि मीठ टाकून.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. काल आम्ही मसाला भाजला होता, तर तो कुठून आणलाय? कांडप मशीनमधून. आणि आपला राहुल दादा काम करतोय. सर्वांना गुड मॉर्निंग.
सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून गुड मॉर्निंग.
<laughs> आणि मसाला पण दाखवते तुम्हाला. तर इथे ना पॅकेट ठेवलेलं आहे, तर यावरती नंबर पण दिसतोय तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर आहे हा. आणि आपली Insta I D, Facebook I D सर्व काही इथे दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा बघा आपला काळा मसाला वीस किलो रात्री आम्ही कुठून आणला, कांडप मशीनमधून. तर खूप छान असा मस्त रंग आलेला आहे आणि मसाल्याची स्मेल, सुगंध खूप भारी येतोय. बऱ्याच वेळेस आहे ना उन्हाळा आला की आपण वाळवणीचे पदार्थ आणि वर्षभर साठवणीसाठी मसाले बनवत असतो, पण कधी कधी ना मिरच्या कोणत्या घ्याव्या, खडे मसाले कोणते घ्यायचे काहींना माहीत नसतं. तर आपल्याकडे सुवर्ण मसालेमध्ये सर्वच प्रकारचे मसाले तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअपवरती स्क्रीन नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. त्यावरती तुम्हाला सर्व मसाल्यांचे रेट आणि कोणते कोणते मसाले ते सर्व काही येऊन जाईल. आणि काल मी वेपर्स बटाटा किस केला होता मला स्वतःला घरामध्ये. तर हे बघा एकदम पांढरा शुभ्र असा हा किस झालेला आहे, अजिबातही पिवळा झाला नाही आणि तळल्यानंतर पण लाल होत नाही. मी तुम्हाला तळून पण दाखवेल थोड्या वेळाने. माझा इथे चहा होतोय, थोडासा चहा घेते आणि नंतर पुढची कामं करायची. सकाळी मिस्टरांना टिफिन बनवून दिला मी, भेंडीची भाजी आणि चपाती. ते सकाळी गेले आणि मला पण मार्केटमध्ये जायचं आहे, आयब्रोज करायचे आहे, कारण खूप जास्त वाढला आहे चेहरा, खूप विचित्र दिसतोय ना. बरेच दिवस झाले जायचं जायचं म्हणते पण वेळच मिळत नाही मला. तर म्हटलं चला आज कसं तरी वेळ काढून जाऊ, कारण उद्या कार्यक्रम पण आहे आणि सण पण आहे गुढीपाडव्याचा. आणि काय कार्यक्रम आहे तो मी उद्या तुम्हाला सांगेल. तर त्यामुळे तिथे पण जा जावं लागणार आहे. तर मग मी गेली मार्केटमध्ये किंवा मग आईच्या घराकडे पार्लर आहे तर तिथेच जाईल, आयब्रोज करून येईल आणि नंतर मग पुढची कामं काय करायची काय नाही सर्व काही बघत राहा व्हिडिओ. चला मी चहा घेते.
कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. इथे मी थोडेसे वेपर्स काढून घेतलेले आहे आणि इकडे किस काल मी बनवला, तुम्हाला मी ना तळून दाखवते, कारण मी तळले होते, खूप भारी लागले होते खायला.
कोणतं टाकली विंडो ठीक आहे.
मोठी एवढा मी किस आहे ना तळून घेतला. रेसिपी एडिट करायची आहे मला, त्यामुळे खूप छान असा मस्त झालेला आहे आणि असा लांब लांब दिसतोय ना. हे बघा, हे बघा वेपर्स पण अजिबात तेलकट नाही झाले, खूप छान झालेले आहे आणि एकदम पांढरे शुभ्र, चवीला अप्रतिम झालेले आहे. कुठेही कमी जास्त नाही, मीठ आळणी नाही, खारट नाही, एकदम मापात झालेले आहे. रेसिपी आहे, नक्की बघा. चला थोडंसं खाऊन घेते मी. कालचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला सर्वांना खूप जास्त आवडला, भर भरून कमेंट आलेला आहे कालच्या व्हिडिओला आणि जवळपास सर्वच ताईंच्या कमेंट पॉझिटिव्ह आहे. तर तुमचं खरंच सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद, सर्वांना thank you. तर काल अर्चनाचा व्हिडिओ आला, ज्या ताईंनी बघितला नाही त्यांनी पण बघा अर्चना ब्लॉग्स नावाने. आणि पूजा ऋतू आता गुढीपाडव्याच्या दिवशी व्हिडिओ टाकणार आहे, तर तेव्हा मी तुम्हाला सांगेल, त्यावेळेस त्यांचाही व्हिडिओ बघा. तर आता सध्या आमच्या घरामध्ये अजून दोन युट्यूबर झाले आणि काही त्यांच्या अशा पण कमेंट होत्या की ताई ठीक आहे तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करताय पण सेम सेम कंटेंट नका दाखवू. तर आम्ही तोही प्रयत्न करू की एकाच व्हिडिओमध्ये तेच तेच तुम्हाला बघायला मिळणार नाही, तसा आम्ही प्रयत्न करू. आणि सध्या आता पूजा घरी आहे, तर ती का घरी आहे तर याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगेल. पूजा काही महिन्यांसाठी किंवा काही वर्षांसाठी घरी आहे आणि ती डॉक्टरच आहे. तिचं ड्रीम होतं डॉक्टर होणं, माझंही स्वप्न होतं पूजाला डॉक्टर बनवणं, म्हणून मी माझ्या मुलीला डॉक्टर की सोडून यूट्यूबर बनवेल असं नाहीये. आणि एक दोन कमेंट अशा पण होत्या की यूट्यूब चॅनल पैसा कमवण्यासाठी ओपन करताय, तर असं नाहीये, हा गैरसमज तुम्ही काढून टाका. तर सध्या आता माझ्या फॅमिलीमध्ये तुम्हाला सर्वच आवडतात, पूजा अर्चना स्पेशली आवडतात, तर तुम्हाला त्यांना रोज बघायचं असतं, म्हणून मग मी हा निर्णय घेतला की पूजाला ऋतूला पण चॅनल ओपन करायला सांगते, जेणेकरून तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल त्यांच्या मार्फत. आणि अर्चनाचं तर सध्या आता गृहउद्योग चालू आहे, मी तिकडे जाऊन शूट करणं, तुम्हाला दाखवणं, तिचा नंबर देणं, त्यापेक्षा ती स्वतःचा गृहउद्योग करते तर स्वतः तुम्हाला सर्व काही शेअर करेल, हा त्यामागचा हेतू आहे माझा.
आता तुम्हाला सांगते, मी जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं त्यावेळेस मी कोणाचा आधार घेतला नाही, कोणाचं म्हणजे असं नाव सांगितलं नाही किंवा कोणत्या मोठ्या यूट्यूबरला जाऊन भेटली नाही. मी माझ्या मेहनतीवर, माझ्या हिमतीवर इथपर्यंत आली आहे. जे काही माझ्यात स्किल होतं, ज्या कला होत्या त्या मी तुम्हाला दाखवत गेली. बरंच काही मी तुमच्याकडून शिकली आणि माझ्या व्हिडिओमार्फत बरंच काही तुम्ही पण शिकला. तुम्हाला माझे व्हिडिओ बघून आनंद वाटतो, उत्साह वाटतो, एक पॉझिटिव्हिटी दिसते माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला. आमची फॅमिली सर्व एकत्र येते, तर हे सर्व काही तुम्हाला बघायला आवडतं, त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ बघतात. आता माझ्याच फॅमिलीमध्ये आम्ही चार यूट्यूबर झालो आहोत. तर मला जर पैसाच कमवायचा असता तर मी त्यांना कधीच यूट्यूब चॅनल चालू करायला सांगितलं नसतं, कारण आम्ही एकाच गावात एकाच ठिकाणी, तर माझ्या पण यूट्यूब चॅनलवरती याचा परिणाम होणार असं माहिती आहे मला. माझे पण काही दिवसांनी व्ह्यूज कमी होतील, पैसा थोडासा कमी होईल. तर पैसा कमवण्याच्या दृष्टीने जर मला हे करायचं असतं तर मी त्यांना करूच दिलं नसतं. खरं तर तुम्ही हे लक्षात घ्या. पण तुम्हाला आम्हाला बघायला आवडतो, आमची फॅमिली बघायला आवडती, पूजाला अर्चनाला बघायला आवडतं. आता अर्चनाचा गृह उद्योग आहे तर त्यामार्फत व्हिडिओ मार्फत ती तिचं बिझनेस करू शकते आणि तुम्हालाही चांगले चांगले पदार्थ खायला मिळतील, चांगल्या स्वच्छतेने सर्व काही केलेलं बघायला मिळेल, खायला मिळेल. तर ह्याच दृष्टीने आम्ही हा निर्णय घेतला. म्हणजे मला पण रोज रोज माहेरी जायला जमत नाही, सर्व काही शेअर करता येत नाही तुम्हाला. पूजाला माझ्या घरी येता येत नाही कारण मुलगी सासरी, तर ती रोज रोज माझ्या घरी कशी काय येईल. म्हणून मग मी तुम्हाला म्हटलं की ठीक आहे, अर्चनाला आणि पूजा ऋतूला दोघींना पण यूट्यूब चॅनल ओपन करायला सांगू, जेणेकरून तुम्हाला त्यांचे पण सर्व काही व्हिडिओ बघायला मिळतील आणि कंटेंट वेगळे वेगळे असणार आहे. सेम सेम शक्यतो आम्ही करणारच नाही. आता माझं जे काही आहे ते मी तुम्हाला शेअर करेल आणि त्यांचं त्यांचं ते करतील. तर कसं आहे, व्हिडिओमध्ये थोडंसं नवीन नवीन बघायला आवडतं सर्वांना, तेच तेच व्हिडिओ बघायचा कंटाळा येतो, बोर होतं, हे मला पण तेवढंच समजतं. आणि सध्या आता माझं मसाल्यांचं काम असतं, लाडू बनव बनवायचं असतं, तर या कामामध्ये मला खूप जास्त व्हिडिओ शूट करता येत नाही, त्यामुळे मग मी त्यांना यूट्यूब चॅनल चालू करायला सांगितलं. जोपर्यंत मला होते तोपर्यंत तर मी तुम्हाला व्हिडिओ शेअरच करणार आहे माझे. तर एवढंच मला सांगायचं होतं की पैसा कमवण्याच्या दृष्टीने अर्चना आणि पूजा व्हिडिओ चालू नाही करत आहे, यूट्यूब चॅनल चालू नाही करत आहे, तर त्यांना तुम्हाला बघायला आवडतं म्हणून मग मी बोलली त्यांना की तुम्ही पण त्या काही काही असं नवीन नवीन दाखवत जा, जे तुम्हाला येतं ते सर्व ताईंना शेअर करत जा, जेणेकरून तुमच्याकडून काहीतरी चांगलं चांगलं शिकायला मिळेल. बस एवढंच मला बोलायचं होतं. अजून काही तुमच्या यावरती प्रश्न असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा. आणि पूजा घरी का आहे याचं कारण मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल. तर चला आता व्हिडिओची इथे एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.